नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना सुपर वॉश is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है।
क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना।
बुधवार दिनांक 26/3/2025 रोजी दहेगाव बंगला, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची बैठक पार पडली. बैठकीला उपस्थित असलेल्या सर्वानुमते आकाश अप्पासाहेब खरात यांची बाबासाहेब आंबेडकर जयंती अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि उपाध्यक्ष म्हणून आज्य गौतम खरात यांची निवड करण्यात आली. बैठकीतला उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे जी सचिव संदीप जाधव, ग्रामपंचायत सदस्य दीपक सुतार, पप्पू खरात, संतोष खरात, विशाल खरात, अक्षय खरात, शांतीलाल खरात, बाळू खरात, त्रिशरण खरात, राजू खरात, साजन खरात, विकास खरात, विक्रम खरात, संदीप खरात, महेश दळवी, धमदीप खरात, रावसाहेब खरात, सुरेश खरात, प्रकाश खरात, राहुल मनोहर, अनिल खरात, प्रतीक खरात, ज्ञानेश्वर खरात, प्रभाकर खरात, दादा खरात, अविनाश खरात, अशोक खरात, सतीश खरात, किरण खरात, राहुल खरात इत्यादी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे हे ही वर्षी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा सर्वानुमते ठराव पार केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.